पेरणी केली आणि काल कापूस देखील लावला, त्याचे व्हिडिओ टाकले आणि बघा पाऊस सुरू झाला आहे. आणि पाहू शकता आमच्या इथे जोरदार पाऊस सुरू झाला आहे. म्हणजे पेरणी जवळपास सोळा एकर सोयाबीन पेरलेली आहे आणि पाच एकर कापूस कालच धुरीमध्ये लावून टाकला होता आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा टाकले. आणि आज देखील तुम्ही बघा इन्स्टाला एक व्हिडिओ टाकलेला आहे मी सोयाबीन पेरताना, पाहू शकता. आणि ही पाऊस देखील सुरू झाला. आणि परत एक सांगू इच्छितो की तांबडा आवाज देखील झाला, त्याचा देखील मी स्टेटस ठेवलेला आणि ते देखील इन्स्टॉल टाकलं. आणखीन शेतकऱ्याला सांगू इच्छितोय, आणखीन ह्या दोन दिवसात महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तांबडा आवाज झाला की त्याचा वाटल्यास फोटो काढून ठेवा, बघा बहात्तर तासात पाऊस येतोय की नाही, असा अंदाज ते निसर्ग देतो. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दहा जून दोन हजार पंचवीस आहे आणि राज्यात म्हणजे आठ म्हणजे बारापासून आपण म्हणलो तर बारा ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, तर पडणारच आहे. पण काय होणार आहे तुम्हाला सांगतो, हे पाऊस दररोज वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण आज योगायोगाने तुम्हाला एक सांगतो, आज मुद्दामून दिवसभर सकाळी सात वाजेपासून ते आम्ही चार वाजेपर्यंत सोयाबीन पेरली आणि हे पाऊस देखील पडला. आमच्या आमच्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी कापसं देखील लावून टाकले, धूळ पेरणी केली नाही आणि त्यांना हे पाऊस जीवदान ठरलेला आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात सांगू इच्छितो.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.